नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे खडकी, पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांमध्ये कांदा दरात काय बदल झाला आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, पुणे बाजार समितीत कांदा दरात चांगला बदल बघायला मिळत आहे, तर भाव वाढलेले बघायला मिळत आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे पिंपरी कांदा लोकल. तर आवक आहे दहा क्विंटलची पुणे पिंपरीत. तर पुणे पिंपरीत कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार, सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर पंचेचाळीसशे रुपये क्विंटल पुणे पिंपरीत कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी बाजार समिती, आवक वीस क्विंटलची, तर कांदा लोकल. तर पुणे खडकीत कमीत कमी दर अडीच हजार, सर्वसाधारण तीन हजार, तर जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी. पुणे गुलटेकडी बाजार समिती आवक आहे अकरा हजार आठशे एकोणसाठ क्विंटलची. तर पुणे गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर अडीच हजार, सर्वसाधारण पंचेचाळीसशे, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत सहा हजार पाचशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर ही मोठी वाढ पुणे गुलटेकडीत बघायला मिळत आहे.